मधून खद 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 खद, ठीक आहे, ह्या शिलारस उखळत आहे, ठीक आहे, लावारस उखळत आहे. तर इथं का करते? ह्यात दणके देते, ह्यात दणके देते, ह्यात दणके देते, ह्यात दणके देते. दणके दिले का, दणके दिले का इथं असं डेंबूर येते. मग हे डेंबूर मोठं मोठं होत जाते. हे डेंबूर मोठं मोठं झालं, चाललं मोठं मोठं, ह्या डेंबूर फुगते. आणि भाऊ, डेंबूर फुगलं, खांडूक फुगलं कसं डग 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 करन ना, ते बी डग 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 खालतं पस आहे त्याच्या, शिलारस आहे, खद्द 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 खद्द, धड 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 धडकन, असा धडकन रपकन स्फोट होते. रप्पा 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 रप्पा, याच्यातून धूळ, धुके, धुरके, ठीक आहे, धूळ, धुरके, धुके, carbon dioxide, nitrogen dioxide, sulphur dioxide, हा खद खद बाहेर निघते भाऊ. हा अडीच तीन किलोमीटर त्याचे धूळ, धुके, धुरके हा आकाशात. कुठं? आकाशात. धूळ, धुरके, धुके सब, ठीक आहे.